हे आता आम्ही आलेलो आहे balumamaच्या बायकोचं मंदिर, म्हणजे सतीचं मंदिर. आता त्याचं नाव मला माहिती नाही, तुम्हाला पुढं मी व्हिडिओमध्ये सांगते. हॅलो नमस्कार मंडळी, Swati Unune vlogमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आता सकाळच्या 6 वाजलेले आहेत आणि सकाळच्या 6 वाजता आम्ही कुठं चाललेलो आहोत तर आता ही माझी एक मैत्रीण आहे, शेजारीच राहते आमच्या, आणि आता आम्ही सगळेजण चाललेलो आहोत ते म्हणजे देवदर्शनाला, jotibaला जाणार आहोत. आणि तिथून पुढे अजून जाणार आहोत तो म्हणजे Aadmapurला, जे की मला सगळ्यात जास्त तिथं जायचं आहे म्हणून मी निघाले, कारण jotiba आमचा कुलस्वामी आहे आणि तिथं दोघांचाही आमच्या कुलस्वामी पडतो, दोन्ही फॅमिलीचा. आणि तिथं तर आमचं जाणं होतंच अधूनमधून, पण Aadmapurला मला जायची खूप इच्छा आहे आणि गेलेलीच नाही आहे मी कधी आणि पहिल्यांदाच जाणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि Aadmapurसोबतच त्यांच्या म्हणजे balumamaच्या बायकोचं जे गाव होतं म्हणजे मेतगे हे जे गाव आहे त्या मेतगेमध्ये माझे balumamaच्या बायकोचे पण मंदिर आहे आणि मामांचं पण मंदिर आहे, तिथंही आम्ही जाणार आहोत. तर ते सगळं तुम्हाला या vlogमध्ये अनुभवता येणार आहे, बघायला येणार आहे. खूप छान व्ह्यू आहे, तुम्हाला vlogमध्ये बघायला खूप छान आवडेल. ज्यांनी पण कोणी जायचा विचार करत असेल तर त्यांनी हा vlog नक्की बघावा आणि तुम्हाला डेस्टिनेशन सगळं माहिती पडेल कुठून कसं आहे वगैरे. तर चला हा vlog पूर्ण एन्जॉय करा आणि vlog स्किप न करता बघा. खूप मजा केलेली आहे आणि खूप काही गोष्टी आहेत, तर तुम्हालाही vlog बघायला नक्कीच आवडेल. तर चला कंटिन्यू vlog बघायला विसरू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअर पण करत चला. आता देवदर्शनाने निघालोय म्हटल्यावर मी आणि माझ्या मैत्रिणीनं अगोदरच ठरवलं होतं की आपण तिथं जायच्या अगोदर गजरे घ्यायचे, कारण आम्हाला गजरे खूप घालायची इच्छा होती. आणि वरून मेन म्हणजे आम्हाला साडी पण घालायची खूप इच्छा होती, पण आमच्याकडे काय ना लहान मुलं आहेत, मग ती लहान मुलं सांभाळायची का साडी घालायची, म्हटलं त्याच्यापेक्षा साडी तर नको पण गजरे नक्की घालूया. म्हणून मग आम्ही ड्रेस घातले होते आणि म्हटलं आता चला आज गजरे तेवढे घ्यायचे. मग आठवणीनं पहिल्यांदा गजरे घेतले आणि त्याच्यानंतर जरा पुढं गेल्यावर मग नाश्ता करायला थांबलो, कारण सकाळी लवकर निघाला असल्यामुळे आम्ही काही नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता. आपलं कराडमध्ये आम्ही आता अजंता कराड युनिट इथं उतरलोय. मस्तपैकी नाश्ता करणार आणि मग पुढच्या प्रवासाला जाणार.
सकाळी सकाळी लवकर निघाल्यामुळे मुलांना पण काही खायला घातलं नव्हतं, त्याच्यामुळं त्यांना पण चांगलीच जामच भूक लागलेली. मग पोटभर असा मुलांनी पण नाश्ता केला मस्त आणि आम्ही पण नाश्ता केला आणि सोबत मग त्यांना पण खायला अजून थोडंसं सोबत घेतला एक डोसा, जेणेकरून जर अधूनमधून जर भूक लागली तर आपल्याजवळ काहीतरी असावं म्हणून. आणि सोबत थोडी केळी पण घेतली होती, म्हणजे ते पण होऊन जातं, कारण मुलांना कसं वेळच्या वेळी दिलेलं बरं असतं, आपलं थोडंसं ॲडजस्ट होऊन जातं. तर आता सकाळी 10 वाजता बघा आम्ही पोहोचलेलो आहोत ते म्हणजे jotibaच्या मंदिरापर्यंत. आता इथून पुढे आम्ही मस्त देवाचं दर्शन घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा काय केलं, उतरल्यानंतर म्हणलं चला आधी गजरे घालूयात. आत्तापर्यंत घातले नव्हते कारण म्हणलं ते परत सुकून जाणार ना गाडीत बसून बसून, म्हणून मग उतरल्या उतरल्या सगळ्यात पहिल्यांदा मस्त असा गजरे घातले. आणि कसा वाटतोय माझा लुक मला नक्की कमेंटमध्ये सांगा. गजरा खूप वर्षांनी घातला मी, म्हणजे खूप दिवसांनी म्हणावं लागेल. खरं तर गावी आल्यावर बऱ्याचदा गजरा घालणं होतं आणि बरं वाटतं, असं सणाच्या वेळेस मिळतोच असं नाही, त्याच्यामुळं असं बाहेर वगैरे गेलं आणि खास करून देवाला वगैरे कुठं तर गेलं तरी गजरा घालायला छान मजा येते. केले माहितीये का, सगळ्यात पहिल्यांदा गजरे लावले. गजरे खरं घेतले होते आधीच घेतलेले, पण म्हटलं फ्रेश राहणार नाहीत आणि मंदिरात गेल्यावरच घातल्यावर छान वाटेल ना इथं, म्हणून मग आता मस्त गजरे घातलेत बघा. कसा वाटतंय लुक? माझी ही बॅग तुम्हाला सगळ्याच व्हिडिओमध्ये दिसणार आहे आणि दिसतेच, कारण त्याच्यामध्ये शरूचं सगळं सामान ठेवलेलं असतं थोडंफार, त्याच्यामुळं ते पर्स घेण्यापेक्षा मला ही बॅग बरी वाटते, त्याच्यामुळे नेहमी माझी ही बॅग माझ्यासोबत असते प्रत्येक गोष्टीमध्ये, फोटोत बऱ्याचदा दिसतं. उतरलं की गाडीतून खेळायचं कसं चाललंय बघा, कसे चाललंय. सँडल घ्यायचे का? होय. आता पोहोचलोय तर मस्तपैकी देवाचं दर्शन करून घेऊयात. कसं होतंय दर्शन तुम्हाला सगळं दाखवते व्हिडिओमध्ये, तर तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन करून घ्या. तसं तर दरवर्षी आम्ही कुलस्वामी असल्या कारणानं मंदिराला जातच असतो, या jotiba मंदिरामध्ये जातच असतो. पण यावर्षी माझं बहुतेक 2 वेळा झालेलं आहे आणि होतं असं अधूनमधून. आणि सगळ्यांच्या सोबत जाण्याची जी मजा असते ना, कुठला पण Devdarshan असू दे, कुठेही फिरायला जायचं असू दे, ते वेगळं असतं आणि छान वाटतं सगळ्यांच्या सोबत फिरायला गेल्यावर, एन्जॉय पण होतं आणि सोबत देवदर्शनही छान होतं. त्याच्यामुळं मी आले होते आणि सोबत आम्ही Aadmapur पण करणार होतो, त्यामुळे विशेष करून आले होते. आणि आत्ताही होता तो लग्नाचा सीझन होता, त्याच्यामुळे बघा मंदिर असं गुलालाने मस्त माखलं होतं, त्यामुळे कॅमेरा तेवढं सुंदर दिसत होतं ना, व्ह्यू खूप छान होता. आणि मंदिराचं काय पावित्र्य हे वेगळंच असतं आणि वातावरण ते वेगळंच असतं. काय पाहिजे? लाडू? लाडू पाहिजे? आपल्या बॅगेत आहे लाडू. ये.
आता मस्त Devdarshan झालं आणि दुपारच्या वेळेस आम्ही परत आलो आहोत ते म्हणजे इथं ह्याला मेतगेमध्ये आहे ते म्हणजे जे balumama आहेत त्यांच्या बायकोचं हे मंदिर आहे आणि सत्यवा तिचं नाव इथं दिलेलं आहे. आणि आपण जे टीव्हीमध्ये बघितलं तर तिथं नाव त्यांचं होतं ते सत्ती, सत्ती त्याला म्हणत होते, सत्यवा तिचं नाव आहे. आणि मंदिर बघाल ना तुम्ही, खूप छान मंदिर आहे आणि रचना एवढी सुंदर आहे. हे कर्नाटक राज्यात येतं, राज्य लगेच बदलतं इथं आणि हे कर्नाटक राज्यामध्ये हे मंदिर येते. आणि एवढं सुंदर मंदिर आणि आतून खरं तर हे नव्हतं म्हणजे आपल्याला अलाउड नव्हतं सगळं शूट करण्यासाठी म्हणून, पण आतून जर तुम्ही मंदिर बघाल ना, प्रत्येक मंदिरामधल्या मूर्ती आखीव रेखीव आणि इतकं स्वच्छ आणि सुंदर आतमध्ये केलं होतं ना त्यांनी. मंदिराच्या आतलं बघायचं आणि देव वगैरे इतके चकचकीत सुंदर आणि एकदम भारी वाटत होतं मंदिर, काय पण म्हणा. आणि देवांची रचना मांडणी खूप छान केलं होतं, त्यामुळं आतलं बघायला एवढं छान वाटत होतं, खूप छान वाटत होतं. त्यानंतर आम्ही तिथं छान देवाचं दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही तिथून पुढे जाणार होतो ते म्हणजे याच गावामध्ये, म्हणजे मेदगेमध्येच अजून balumamaचं एक मंदिर आहे. मेन म्हणजे हे जे आहे ते मेदगे सत्यवाचं माहेर, म्हणजे balumamaचं हे बायकोचं माहेर गाव म्हणावं लागेल, म्हणजे त्यांचं सासर. आणि तिथंच त्यांनी जावयाचं मंदिर म्हणजेच balumamaचं मंदिर म्हणून पण एक मंदिर बांधलं होतं, तर तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. किती मस्त वाटतंय. हा चला चला, मिरची खाते का काय? ए ये ना, चला. अहो चांगलंय, टेस्ट करून बघा की. आता जे balumama आहेत त्यांचं नेहमीच प्रसाद म्हणजे मेन काय माहितीये का, आंबील. आणि तो आंबिलाचा प्रसाद इथं त्यांनी ठेवला होता. एक मोठं असं म्हणजे हॉल होता तो आणि तिथं मला वाटतं जेवणाची वगैरे सोय असू शकते, काय माहिती नाहीये मला तसं, कारण आमचं टायमिंग थोडंसं ऑड झालं होतं, म्हणजे आम्हाला 3-4 वाजले होते तिथं पोहोचूपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर काय जेवणाचा प्रसाद किती टायमिंगपर्यंत असतो याची काही मला कल्पना नाही आहे. तिथं एवढं काय तिथं लिहिलेलं पण कुठं मला दिसलं नाही विशेष, पण आंबील तेवढं होतं. मग तो प्रसाद तेवढा आम्ही सगळ्यांनी घेतला, टेस्ट केला, थोडासा प्रसाद म्हणून पण घेतला. त्याच्यानंतर ऊन खूप जास्त लागत होतं, म्हणलं चला आता मग सगळ्या मुलांना असा अननस कापून दिला होता, काहींनी पेरू घेतला आणि मस्त होतं. आणि मेन म्हणजे काय माहिती आहे का, इथं खूप जास्त स्वस्त होतं सगळं, बऱ्यापैकी स्वस्त वाटलं मला, जास्त काय महाग नाही वाटलं. आणि त्याच्यानंतर त्या अननस वगैरे खाऊन त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो balumamaच्या मंदिरामध्ये, जे सत्तीच्या माहेरीच होतं, म्हणजे त्यांनी जावयाचं मंदिर म्हणून जे बांधलं होतं ते. आणि तिथं आम्ही गेल्यानंतर घरांची रचना बघितली.
आपल्या जुन्या गावातली जी घरं असतात तशा पद्धतीची सगळी घरं होती तिथं. आणि छान वाटत होतं गावाकडं आल्यासारखं. आणि त्यांनी मंदिर पण एवढं छान बांधलं होतं, खूप सुंदर होतं. तिथले पण मंदिरातले प्रसादाची जी भांडी होती ती सगळी भांडी वगैरे सगळं काही होतं. आणि इथलं पण मंदिर आतमध्ये खूप सुंदर होतं बघण्यासारखं. मेन म्हणजे मंदिरातल्या मूर्त्या सगळ्या चकचकीत सुंदर मांडणी आहे, त्यामुळे बघायला खूप छान वाटतं.
ऐ गो, ही बघा, 1 रुपयाला 8 गोळ्या मिळायच्या <laughs> है ना, किती भारी ना.
हा सगळा खाऊ जो तुम्हाला दिसतोय ना तो सगळा आम्ही शाळेत जाताना खाल्लेला आहे. जेव्हा आम्ही शाळेत जायचो त्यावेळेला नेहमी 1 रुपया घेऊन जायचा आणि हा सगळा खाऊ आम्ही तेव्हा खाल्लेला आहे. आणि ते सगळं बघून मला माझ्या शाळेचीच आठवण आली.
किती स्टॉल आहे. तिकडं जायचं आधी, इकडूनच मंदिर आहे का इकडे आहे?
आता आम्ही पोहोचलेलो होते म्हणजे Aadmapur आणि हे तिकडचं मार्केट आहे. म्हणजे हे जे बाहेरचे दिसतात ते प्रसादाच्या लाईन्स आहेत आणि बाकी पण भरपूर मार्केट आहे, पण आम्ही तिकडं काय गेलो नाही, कारण तिथं जर गेलो असतो तर मुलांच्या खरेदीसाठीच आमचा भरपूर वेळ गेला असता. कारण ऑलरेडी आम्हाला 4 वाजलेले तिथं पोहोचायला आणि आम्हाला घरी रिटर्न जायचं आहे, तर आम्ही वेळ मॅनेज करून सगळं काही करण्याचा प्रयत्न करत होतो. तर हे तुम्ही आवार बघताय ते Aadmapur चं मंदिर आहे आणि हे महाराष्ट्र राज्यामध्ये येतं आणि त्यांच्या बायकोचं जे मंदिर आहे ते कर्नाटक राज्यामध्ये येतं. तुम्ही आवार बघताय, खूप सुंदर आवार आहे. आणि तुम्ही जर येणार असाल Aadmapur ला तर नक्की तुम्ही ही 2 ठिकाणं आहेत ना ती नक्की 2-3 ठिकाणं कराच करा, कारण त्यांच्या बायकोचंही मंदिर बघण्यासारखं आहे आणि मामांचंही मंदिर खूप सुंदर आहे बघण्यासारखं. मेन म्हणजे या मंदिराचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगते, दोन्हीही मंदिराचं. खरं तर आतून शूटिंग मी अजिबात केलेलं नाही कुठल्या मंदिराचं, बाहेरचं दाखवलं आहे फक्त, कारण मला वाटतं मंदिराचं पावित्र्य जपलंच पाहिजे आणि तेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आपण जेवढंच आपण बघू ना डोळ्यांनी आणि मोबाईलच्या नादामध्ये तेवढं आपण मनापासून देवापर्यंत पोहोचत नाही. जेव्हा आतमध्ये जाण्याची वेळ असते तेव्हा मी कॅमेरा मला माहिती असो व नसो पण आतमधून कॅमेरा मला यूजच करायचा नसतो आणि बघा आपल्याला डोळ्यांनी ते अनुभवता यावं त्यासाठी मी ते सगळ्यात जास्त करते. आणि आतून बघाल ना तुम्ही मूर्त्या एवढ्या सुंदर आहेत, तुम्ही नक्की एकदा Aadmapur ला याच असा माझा आग्रह आहे. त्यानंतर आम्ही एका सोंगाड्या हॉटेलमध्ये आम्ही इथं आलो होतो बघा. आणि हे हॉटेल खरं आम्हाला यायचं होतं इथं, पण हे हॉटेल बंद झालं होतं. त्याचं टायमिंग संध्याकाळी 7 वाजता होतं. आणि तिथं ना बरेचसे सगळे लोक असतात, म्हणजे पोलीस, हवालदार असू देत किंवा डॉक्टर किंवा असे सगळे माणसांनी सोंग घेतलेले असतात आणि तेच इथं सगळं जेवण वगैरे सर्व करतात आणि इकडं तिकडं आजूबाजूला फिरत असतात. आपल्याला वाटतं की ती खरे आहेत, पण ॲक्च्युली खरंच ते अगदी सोंग तसं करतात. पण तिथं आम्हाला काही एंट्री मिळाली नाही म्हणून आम्ही बरं दुसऱ्या हॉटेलमध्ये आलो, ते म्हणजे भन्नाटवाडी. आणि हे पण हॉटेल खूप छान होतं, सगळा बाहेरचा व्ह्यू खूप सुंदर होता. खूप भरपूर भरपूर आम्ही फोटो काढले इथं, कारण निसर्ग खूप छान केला होता त्यांनी. आणि सोबत त्यांनी सासरघर आणि माहेरघर असं 2 त्यांनी सेक्शन केले होते. कुठल्या ह्याच्यात बसा, दोन्ही सेमच होतं. पण त्यांनी ना इथं बघा आपले जे marathi जुने पिक्चर आहेत तर त्या सगळ्यांचे इथे पोस्टर लावलेले आहेत. ते सगळे बघून ना मला खरंच माझं लहानपण आठवलं, कारण हे सगळे पिक्चर बघून आम्ही मोठे झालेले आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन ह्या सगळ्यांचे एवढे पिक्चर बघितलेत ना, त्या सगळ्यांचे पिक्चर बघून आपण मोठे झाले.
चला मंडळी, तर आता आम्ही सगळं आमचं आटपून म्हणजे Aadmapur झालेलं आहे, jotiba झालेला आहे, सगळं आटपलंय. आणि रात्रीचे आता वाजलेले आहेत बघा 8 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही आलेलो आहे गांधीनगर मार्केटला खरेदीसाठी. आता आम्ही घरी कधी जाणार आम्हाला माहिती नाहीये, तर चला जाऊया, बघूया काय काय घ्यायचं काय काय नाही. काम तर एक थोडंसंच आहे, पण आता वाजणार आहेत किती हे माहिती नाही घरी पोहोचायला, कारण बायकांची खरेदी माहिती नाही. एक गोष्ट असेल तर तिथं 10 गोष्टी निघतातच. आता इथं किती निघतात हे आपण बघूया, कारण इथं बायका एक नाही आहेत, बायका 4 आहेत. <laughs> आहे की नाही?
तिथं गेल्यावर शरूला झोपेतून उठवून नेलं होतं, कारण तो झोपला होता आणि तिथं गेल्यानंतर तो खूप जास्त रडायला लागला. त्याच्यामुळं मी फक्त त्याच्यासाठी कपडे घेतले खरं, पण शर्ट वगैरे चेक करून घेतलेला आणि पॅन्ट काय त्याने ट्राय करून दिली नाही, त्यामुळे ती तशीच घेतली होती. पण घरी आल्यानंतर बघितल्यावर ती काय व्यवस्थित बसत नव्हती.
तसं कसं तरी लवकरच उरकलंय आमचं, जास्त काही वेळ लागला नाही, 1 ते 1.5 तास गेला. आणि आता बघा 9:30 10 वाजलेले आहेत आणि इथं यांना पाणीपुरी खायची आहे. एवढं जेवण झालं आमचं तरी पण. तर चला आता पाणीपुरी खाऊन आम्ही आमचा व्हिडिओ इथं सेंड करणार आहे. आता निघणार आहे, किती वाजता पोहोचणार काय माहिती नाही, मला वाटतं 2-3 तास जातील अजून पोहोचायला. तर चला मग आजचा व्हिडिओ इथं सेंड करते. भेटूया उद्याच्या पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला सर्वांना बाय बाय.
आता आम्ही फिरायला गेलो होतो म्हटल्यावर काही खास फोटो काढलेले आहेत आणि त्या सगळ्या आठवणी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे फोटोच्या माध्यमातून, तर ते पण तुम्ही एन्जॉय करा.